Superfast Airtel Xstream Fiber आपके नए स्मार्ट टीवी को देगा
एंटरटेनमेंट जोरदार, नेटफ्लिक्स के सारे स्टार्स, Amazon Prime Video मजेदार, लोकल शोज का भरमार, टीवी चैनल्स भी है तैयार।
रेडी एवरीवन?
एंटरटेनमेंट जोरदार, are you तैयार?
मेरे स्मार्ट टीवी में तो ये सब नहीं।
ये सिर्फ स्मार्ट नहीं, एक्सट्रीमली स्मार्ट टीवी बन गया है।
Superfast WiFi unlimited entertainment, Airtel Xstream Fiber.
सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
संपूर्ण महाराष्ट्राचे आराध्य दैवत कोल्हापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग यात्रेसाठी प्रशासनाकडून योग्य दक्षता घेण्यात येणार. कोल्हापूर जिल्ह्यातील श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग यात्रेसाठी येणाऱ्या भाविकांसाठी कोल्हापूर जिल्हा वाहतूक पोलिसांनी नियोजन केले आहे. वाहतुकीबाबत पोलिसांना मदत करावी व ज्योतिबा मंदिर समिती यांनीही नियोजन केले आहे. हुल्लडबाजी करणाऱ्या युवकांवरती कारवाई करण्यात येईल. महिलांच्या सुरक्षेसाठी 10 फिरती भरारी पथके नेमण्यात आली आहेत. यात्रा सफल होण्यासाठी सर्वांनी प्रशासनाला मदत करावी, असे आवाहन श्री क्षेत्र ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी कोल्हापूर यांच्या वतीने करण्यात आले आहे.
श्री क्षेत्र ज्योतिबा चैत्र यात्रा 2025 साठी येणाऱ्या सर्व भाविकांचे कोल्हापूर पोलीस दलातर्फे सहर्ष स्वागत. कोल्हापूर पोलीस दलातर्फे पार्किंग व वाहतुकीच्या बाबींबाबत माहिती देत आहोत. ज्योतिबा येथे कर्नाटक राज्यातून तसेच कोल्हापूरमधून येणाऱ्या वाहनांसाठी केरली फाटा येथून येण्याचे आहे. तसेच रत्नागिरी जिल्हा आणि शाहूवाडी पन्हाळा मधून येणाऱ्या सर्व भाविकांनी वाघबीळ मार्गे येण्याचे आहे. सातारा, सांगली जिल्ह्यातून येणाऱ्या भाविकांनी NH 4 highway वरून टोप, वारणा कोडोली मार्गे भाविकांनी येण्याचे आहे.
ज्योतिबा डोंगर माथ्यावरील पार्किंग पहिल्यांदा भरून घेतले जाईल. डोंगर माथ्यावरील पार्किंग भरल्यानंतर पायथ्याचे पार्किंग भरले जाईल. वाहने पायथ्याला पार्क केल्यावर ज्योतिबा मंदिराकडे जाण्यासाठी मोफत बसेची सोय केलेली आहे. बूम जवळचे मेन पार्किंग सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. ग्रामपंचायती शेजारचे पार्किंग चार चाकी करता असेल. सेंट्रल प्लाझा सासनकाठी आणि मोठ्या वाहनांकरता राखीव असेल. ज्योतिबा येथून केरलीच्या दिशेने आपण जात आहोत. जुने ST stand समोर चार चाकी पार्किंग, MTDC परिसरात दुचाकी पार्किंग, तळ्यावर दुचाकी पार्किंग, तळ्यासमोर पठारावर पिराचा कडा येथे चार चाकी पार्किंग, नवीन ST stand पाठीमागे चार चाकी पार्किंग, नवीन ST stand समोर तोरणाई कडा चार चाकी पार्किंग, गायमुख टी पॉइंट येथे जुन्या आंब्याच्या झाडाजवळ चार चाकी पार्किंग, दानेवाडी क्रॉसिंग येथे डाव्या बाजूला दुचाकी आणि उजव्या बाजूला चार चाकी पार्किंग. आता आपण मेन पार्किंग येथून गिरोलीच्या दिशेने जात आहोत. यमाई मंदिराच्या अलीकडे वळणावर चार चाकी पार्किंग, यमाई मंदिरासमोर उजव्या आणि डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, यमाई मंदिराच्या पाठीमागे दुचाकी पार्किंग, यमाई टोल नाक्यापासून खाली आल्यानंतर वळणावर बुने कॉर्नर येथे चार चाकी पार्किंग, गुन्हे फार्म हाऊस येथे दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणी समोर दुचाकी पार्किंग, हॉटेल श्रावणीच्या पाठीमागे तसेच डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, मातोश्री लॉजिंगच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, एमआय पायरीच्या डाव्या बाजूला चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेमध्ये चार चाकी पार्किंग, निलगिरी बागेसमोर चार चाकी पार्किंग, लादेमळा येथे चार चाकी पार्किंग.
कर्नाटक तसेच कोल्हापूर मधून येणाऱ्या भाविकांसाठी ज्योतिबा मंदिरापासून अगदी जवळच इनाम गायमुख हे नवीन प्रशस्त असे पार्किंग सुरू करण्यात आले आहे.
यात्रा संपल्यानंतर भाविकांची वाहने ज्योतिबा डोंगरावरून खाली जात असताना केरली, दानेवाडी, गिरोली येथून ज्योतिबा डोंगराकडे जाणाऱ्या सर्व वाहनांना प्रवेश बंद असेल. सर्व भाविकांनी पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली आपली वाहने पार्क करावीत. रस्त्यावर कोठेही आपले वाहन पार्क करू नये. गैरसोय टाळण्याकरता वाहन पार्क केलेल्या पार्किंगच्या बोर्डाचा फोटो घ्यावा. पोलिसांना सहकार्य करावे. धन्यवाद. ज्योतिबाच्या नावानं चांगभलं.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.